बाहेर. मी पहिले सांगितलं होतं तुम्हाला की साप हे लपण्यासाठी जागा पाहत असताय.
तरी त्या बॅगमधून बी बाईट करायला प्रतिभा बरंच वेळ.
हं. आता त्याला जर जास्त छेडलं. नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakre. आताच आपण आलो आहेत पारस या गावामध्ये.
नारायण
तर घर पाहू शकता तुम्ही, नारायण अंबिलकर यांचे हे घर आहे. तर त्यांनी आपल्याला कॉल केला होता, कडू सरांनी आपल्याला कॉल केला होता. तर आपण लगेचच इथं आलेलो आहे, तर पाहू शकताय. आणि
जाऊ, मी काही अडचण नाही.
कधी दाखवतो बे?
आता आणली बा, आता दाखवू. चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
तर बघा त्यांनी पाहिला होता साप हा इटामध्ये जाताना इटाच्या वर बसलेला होता. तर याच्यावर कूलर वगैरे होता, आपण ते हटवून घेतलेलं आहे, कूलर काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इटा इटा काढण्याची प्रोसेस चालू आहे. तर या इटांमध्ये साप असावा, पण तो कोणता आहे आपण बघूया. त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करण्याचा प्रयत्न सुद्धा करूया. आता सध्या तर विटाच काढणं चालू आहे, विटांचा ढीग आहे. आम्ही नेहमी तुम्हाला सांगत असतोय काय इटांचा जी तुम्ही थप्पी लावताय घरापासून थोड्या अंतरावर लावा, कारण की याच्यामध्ये अ सापांना लपण्यासाठी जागा असते आणि ते लगेचच त्या विटांमध्ये जात असताय.
हे हे फुलं खाली बरोबर ठेवलं तुम्ही.
त्याच्यामध्ये उंदरही असता, बेडूकही असता.
काय हो?
तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी बेडूक सुद्धा सध्या आहे आणि उंदरं सुद्धा त्यामध्ये चांगल्या प्रमाणात राहतात.
उद्या असू दे मग आता उद्या नंतर करावं.
त्यामुळे भक्ष्याच्या शोधामध्ये त्या इटांच्या मध्ये अ जागा करता लपण्यासाठी. तर आता या सर्व विटा काढल्याशिवाय आपल्याला साप तर काही दिसणार नाहीये.
हे हटव बरं बाजूला, मी मागचा आता पुन्हा डबल भरेल तो.
ज्यावेळेस सर्व इटा निघेल त्यावेळेस तुम्हाला सांगेल मी साप विषारी आहे या बिनविषारी, त्याच्याबद्दलची माहिती देण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करेल.
दाखव रे बॅटरी कुठे आहे? बरोबर मारतो.
तर बघा पाहू शकताय सध्या आपल्या विट्या बऱ्याच प्रमाणात बाहेर निघालेल्या आहे, तरी आपण पाहूया. आणि हा साप पाहिला होता त्यांनी दोन तासाच्या अगोदर जाताना. तर आता खाली फक्त नळा नसावा, कारण की उंदरं घुशी नळे करत असताय. त्याच्या खाली नळा जर नसेल तर आपल्याला हा साप नक्कीच इथे भेटेल आणि त्याच्याबद्दलची मी यांना माहिती सुद्धा सांगेल.
ते खालच्या तरी उचल तू तर तर मी भेटतो.
मरत होता, रक्त नसतं ते दुसरं तर ते काढलं त्याच्या इकडे राखलं.
पुरं रक्त काढलं असेल त्याचं ते काय
विटा काढणारे विटावर ध्यान द्या, जवळपास पाहिजेच नाही.
जवळपास. किशोर खंडराच्या इथं कोण पकडला होता? तुम्ही होते का?
त्यानेच तेच होते.
तेच होते, तुम्ही होते हे हे होते वाटते हे.
नाही हो, नाही नाही, किशोर खंडरे घरचा काय नाही तो. हो, हे होते.
हो, तिकडे सांगा.
ऐ, थांबा रे, थांबा रे, बाजूला.
बघा तुम्ही मराठीमध्ये ज्याला नाग आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. तर चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे. तर आपण याला काढूया आता व्यवस्थितपणे बाहेर.
आहे ना बाबा.
मी पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला की साप हे लपण्यासाठी जागा पाहत असताय. तर आपण याला आता व्यवस्थितपणे बाहेर काढूया.
थांब आता तू, थांब थांब थांब.
आता आवाज बंद करा, मला साप व्यवस्थितपणे तिथून काढू द्या आता, ठीक आहे. हा पकडा आता एक जण.
दाखव.
म्हाताऱ्याला काढू का इकडून?
बॅटरी चालू राहू दे.
दिसला होता
दिसला पाहिजे.
कोबरा पण खतरनाक एका झटक्यात मारतो तो. खतरनाक आहे. विटा नाही पाहिजे इतके वर्ष ठेवायलाच नाही.
ठेवून द्यायचं ना आता.
नाही ठेवूच नाही. ते घातक असतात ना.
कुठे गेला गड्या?
आहे का पण तिथं?
हो, आता एकदा दिसला म्हणजे आपण काढू त्याला, काही टेन्शन नाही. तर बघा आपण पाहू शकताय, ज्यावेळेस आपण इटा हे काढण्याचा प्रयत्न करताय तर तुम्ही का तिथं पाहू शकताय.
हे का
तर साप मी पहिलेच तुम्हाला सांगते का इटांचे ढिगारे तुम्ही घराच्या जवळ आसपास ठेवू नका. तर हे बघा सध्या तुम्ही पाहू शकता आता हा हे बघा,
अरे त्याले स्ट्रीट लाईट लावायची इकडचे ते सरक लाईट नारायण आंबेडकरच्या लाईन लावेल ना स्ट्रीट लाईन
जेणेकरून थोडे ढिगारे हे दूर ठेवा, साप घराच्या आसपास हे येणार नाही.
लाईन स्ट्रीट लाईट
हे काढू का?
हे वर आहे, हा वर.
ट्रान्सफॉर्मर नाही.
हा वर आहे प्रतीक.
आहेत का तिकडून असे का? काल मला इकडून बोलवलं. हम्म.
जाईल ना पुन्हा डबल तू?
नाही नाही जात नाही.
लय मोठा साप हो बाबा, कोबरा आहे ना. आणि मला कसा करते मॅडम?
तर बघा तुम्ही पाहू शकताय, पहिलेच मी सांगितलंय तुम्हाला की मराठीमध्ये याला नाग, इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असं म्हणतात. मुख्य त्याचे खाद्यामध्ये बघा हा बेडूक, उंदीर, कधी छोटे प्रसंग पक्षी, पक्षींचे अंडे वगैरे आणि वेळप्रसंगी छोटे साप हा खाते. आणि राहण्यामध्येच तर मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे की अशा विटांच्या ढिगाऱ्याखाली किंवा मातीच्या घरांमध्ये हा राहते, कारण की त्याच ठिकाणी
लाईट लावून त्याच्यावर.
लय मोठा लहान थोडी आहे तो.
उंदरा त्या ठिकाणी उंदरा हे चांगल्या प्रमाणात राहतात, त्यामुळे हे तिथं राहत असतात. बघा सात फुटापर्यंत वाढणारा हा साप आहे, सध्या तरी पाच साडेपाच फुटाचा आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस त्याला भीती वाटते त्यावेळेस आपला फणा दाखवतो, स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न करते.
हो, अंदर राहिलं. तो एक काम कर ना, ते तोड.
तर बघा तुम्ही पाहू शकताय साप हा
हम्म.
मागं झाड आहे, मला पटकन मागं बी होता येणार नाही. तर तुम्ही पाहू शकता सापांच्या कलरमध्ये थोडाफार चेंज राहू शकतोय. कोणी थोड्या डार्क कलर का काळ्यामध्ये येते, कोणी हलक्या तपकिरी कलरमध्ये.
बिलकुल सेम असाच होता. मोठा होता,
जसा एरिया वाईज सापांचा कलर हा चेंज राहू शकतो.
हाच होता ना असं कधी नाही पकडला होता ना,
तर बघा विषारी साप आहे, थोडं सावधगिरीनंच याच्यापासून समजा ज्यावेळेस त्याला भीती वाटते त्याच वेळेस किंवा आपला अन्यथा त्याच्यावर पाय पडला त्यावेळेस तो आपल्याला मात्र चावा घेते. त्यानंतर घरचा कोणताही इलाज न करता डायरेक्ट दवाखान्यात जाणे हे गरजेचे आहे.
त्याला आता धोका वाटून राहिला, इतके लोक दिसून राहिले ना, आता त्याला वाटतं की आपण आपल्याला मारतात, म्हणून तो
माझ्या चेहऱ्यावर येते तुमचा पूर्ण फोकस. हा,
म्हणून तो
तर बघा आपण लगेच त्याला व्यवस्थितपणे आता बॅगिंग करणार आहेत आणि त्याच्या योग्य त्या पर्यावरणामध्ये आपण त्याला मुक्त करूया, कारण की पूर्ण वस्ती आहे, वस्तीमध्ये सापही सुरक्षित नाही आहे आणि लोकही सुरक्षित नाही आहे. तर यांच्यापासून दूरच त्याच्या योग्य त्या ठिकाणी आपण त्याला पर्यावरणामध्ये मुक्त करूया. ठीक आहे, चला आपली बॅग पॅक करा.
लाईट लावू का? हे हे गाडी काढा हे. हा तो बंद आहे ना. हे गाडी काढा दिसते मग.
घेतला
कुठे नेला?
तिकडे नेला वाटते मला.
हो.
काय लावलो मी ना मी मी ना उजीर पाडला होता तिकडे.
रील घेताय का? रील थोडीशी जवळून हे कशाला. तर ठीक आहे बघा आपण लगेच त्याला आता बॅगिंग करूया.
जोड पैसे राहिले
छी, सापांना जोडपं वगैरे काही नसते, सापांना जोडपं नसते नाही.
जोड पण असते नाही. हे साप आहे आपल्या इकडे आमना बी आहे आणि हे आहे.
तर बघा आपण व्यवस्थितपणे साप हा बॅग मध्ये टाकलेला आहे.
त्या तिचा प्लाटात सरप निघाला, हे पकडला यानं सरप पाहून हे पाहून राहिला. सरप पकड निघाला इकडे, असली सरप सरप पकडणं चालू आहे.
कोबरा वाटते तो.
हो हो.
हम्म ते स्वतःला मोठं मोठं दाखवण्याचा प्रयत्न करताना सापा घाबरवता पहिले, आणि तरी आपण त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला मग नावीला जाणं चावा घेतात.
तरी बी तर बॅग मधून बी बाईक करायला प्रतिभा बऱ्याच वेळेस.
हा, आता त्याला जर जास्त छेडलं तर तो मा चावा तर घेणारच आहे ना, छेडायचंच नाही ना त्याला. पॅक केलं व्यवस्थित त्याच्या पर्यावरणामध्ये मुक्त.
ठीक आहे, बघा आपण हा साप केलेला आहे व्यवस्थितपणे बॅगिंग. आणि धन्यवाद यांच्यासाठी
बापरे.
फन फन करून राहिलं.
की यांनी अं, पर्यावरणामधला एक जीव वाचवला. भीतीपोटी का होत नाही, पण एक जीव वाचवला.
<laughs>
तर बघा, तुम्ही पाहू शकताय हा साप आपण रेस्क्यू केलेला होता. तर याला करणार आहे पर्यावरणामध्ये मुक्त. मुक्त झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. एक जण समोर जाऊन.